नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज मी जे व्हिडिओच्या माध्यमातून जी बातमी लावत आहोत ती आहे राजकीय पक्षाचं जे आहेत की आपलं जे सामान्य जनतेचं भलं कुठं आहे हेच, आणि आपली जी सत्ता आहे ती सत्ता जी की गोरगरिबाची, दारिद्र्य लोकाची, दीनदुबळ्याची, हमालाची, शेतकऱ्याची, कामगाराची, हा जो वर्ग आहे या वर्गाची सत्ताच नाही. हा महत्त्वाचा घटक आहे. जर असती असती तर प्रत्येक तरुणाला काम भेटलं असतं, कामगाराला काम भेटलं असतं, किंवा शेतकऱ्याला त्याचा जे हमीभावाचा जो कायदा आहे त्याविषयी ज्या ते त्यांना भेटलं असतं, जेणेकरून त्या शेतकऱ्याला आत्महत्या म्हणा किंवा शेतीवर अवलंबून राहून आकाशाकडे पाहण्याची वेळ आली नसते. त्याच्यामुळं आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाचं मी व्यक्तिमत्व ठेवणार आहोत, कारण की हे वंचित बहुजन आघाडी मी जे डोनेशन हा पक्ष काय आहे, जे सामान्य लोकांना डोनेशन जे दिलं त्याच्यामधून कुठे सभा असेल, कुठे जाण्याचा प्रवास असेल, आणि यांचे जे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर जे की त्यांचं व्यक्तिमत्व आहे एकदम स्वच्छ, निर्मळ, ज्ञानी, गुणवान, हुशार, जे की बाबासाहेब आंबेडकराचं जे नातू पंतू जे की परंपरा आहे त्यांचं व्यक्तिमत्व या व्यक्तिमत्वामध्ये दिसत आहे, या माणसामध्ये आम्हाला दिसत आहे. आणि या माणसामध्ये दिसत असल्यामुळेच मी बातमी लावत आहो. आतापर्यंत मी कोण्या राजकीय नेत्याविषयी मी बातमी लावलेली नाही, परंतु माझं मी रिसर्च करत आहो. ब्रिलियंट कोण आहे खरोखरच देशाला किंवा राज्याला जे की ज्ञानाकडे वळल, जे की त्यांच्यासाठी जी सुविधा म्हणा, जे अडचणी म्हणा, दुःख म्हणा, याच्यातून कोण त्यांना वर निघवल, त्यांना वर कोण उचलेल, शिक्षणाच्या संदर्भात म्हणा, प्रत्येक या गोष्टीविषयी ज्ञानमुखी, चौरस बुद्धीचा, चाणक्य नीतिमान असलेला असा कोण आहे महाराष्ट्रामध्ये, हे मी पाहण्याचा मी प्रत्येक वेळेस मी प्रयत्न करत आहे. आणि अख्खा केंद्रामध्ये मला जसा बदल जे झालेला आहे, केंद्रामधली माणसं जी आहेत ते आहेत बरोबर मला वाटते, माझा विचार आहे बरं, तुमचा विचार मला मान्य नाही. परंतु आता महाराष्ट्रामध्ये जे निवडणुकीचं जे आहे जे निवडणुकीचं जे बदल आहे हे खरोखरच नवतरुण पोराला करणं गरजेचं आहे. आपल्याला झेंड्याशी मतलब नाही, पण त्या झेंडा जो घेणारा आहे, झेंडा घेऊन समाजामध्ये वर उंचा गाठणार आहे, तो झेंड्यावाला ज्ञानी आहे का, समाजाची त्यांना आकलन क्षमता आहे का, समाज कुठे चालला, समाजामध्ये जी अडचणी आहेत या अडचणी दूर करण्याचं ज्ञान आहे का, अशाच झेंड्यावाल्याला जर आपण जर त्यांना वोटिंग देऊन किंवा या महाराष्ट्रामध्ये बदल आणून त्या व्यक्तिमत्वाला आपल्याला पाहायचं की नाही मुख्यमंत्रीपद, आणि मुख्यमंत्रीपद पाहिल्याच्या नंतर त्यांचं राजस्व, महाराष्ट्राचं राजनैतिक वर्चस्व आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून पाहणं मला वाटते प्रकाश आंबेडकरला एक चान्स द्यावा इथून. म्हणजे आपल्याला समजेल ज्ञानी लोकांना जे मी ज्या व्याख्या केलेली आहे, जे रोजगार असेल, महिला वर्ग असेल, तरुण पिढी असेल, हे जे वर्ग आहेत सर्व, त्या तरुण सर्व वर्गाला समजेल. मी कोण्या पक्षाचा नव्हो, मला राहायची गरज नाही कोण्या पक्षाचा, परंतु माझं व्यक्तिमत्व की खरोखरच महाराष्ट्राला समोर नेणारा कोणीतरी आहे का, महाराष्ट्राला बुद्धिमत्तेच्या दिशेकडे किंवा महाराष्ट्रामध्ये जी समस्या निर्माण होत आहे या समस्याला दूर करणारा व्यक्तिमत्व आहे का? तर त्याच्यामुळं माझं 3 वर्षामध्ये मी जेव्हा प्रकाश आंबेडकरचं प्रत्येक टिप्पणी म्हणा, बोलण्याची भाषा म्हणा, शैली म्हणा, वागण्याची वर्तणूक म्हणा, हे सर्व बघल्या वेळेस मला असं दिसून आलं आणि माझा विषय मी ठेवालो बरं, दिसून आलं की खरोखरच हा व्यक्तिमत्व खरोखरच बाबासाहेब आंबेडकराचं जसं व्यक्तिमत्व चरित्र आहे त्याचप्रमाणे हा महाराष्ट्राचा जर मुख्यमंत्री यावेळेस जर आपण बनवला सर्वांना, माझ्या एकट्यानं बनवल्या काही होत नाही, परंतु हा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जे पाठवायचं आहे, कारण की जर त्या व्यक्तिमत्वाला जर आपण बनवलं तर खरोखरच महाराष्ट्राची शान राहील आणि महाराष्ट्राचं जो ज्ञान आहे, महाराष्ट्राला जे विकास आहे, या विकासामधून खरोखरच महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेने जाईल. मग आता काय करायचं आहे, आता हे लोक काय करायले, जे पक्षवाले, कोणताही पक्ष, मी पक्षाचं नाव घेऊ शकत नाही, कोणत्या पक्षवाले काय करायले, काहीतरी 500 रुपयाची नोट म्हणा, कार्यकर्त्याला पैसे म्हणा, दारू पाजवणाऱ्याला पाजून द्यायले, कारण हे त्याचा स्वार्थ आहे. 10% लोक हे दारू पिणं, कोंबडे खाणं आणि त्याच्या त्याच्या स्वार्थासाठी त्या पक्षाचा झेंडा उचलाले. मग आपल्याला समजण्याचा विषय हा आहे, आपल्याला समजण्याचा विषय मुद्दा हा आहे की 5 वर्षामध्ये आपण ज्याचा झेंडा उचवालो, म्हणजे उच करालो, ज्याचा झेंडा उचलालो, तो माणूस आपल्यासाठी 5 वर्षामध्ये काय करणार आहे, हा एक बघण्याचा ज्याचा त्याचा विषय आहे. त्याच्यामुळं राजकारणामध्ये झेंडा महत्वाचा नाही, झेंडा ज्यानं उचलला तो ज्ञानी आहे का, प्रखर बुद्धिवान आहे का, लढण्याची क्षमता आहे का, त्याने फसवेगिरी करत आहे का, झेंड्याचं नाव देऊन लोकांची फसवेगिरी करत आहे का, हा एक विषय महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये काही मूर्ख लोक काय कराले, धर्माच्या नावावर, देवाच्या नावावर किंवा इतर सामाजिक जातीपंथी किंवा धर्म या नावावर एक मेंटॅलिटीला एक फसवेगिरीची चालना देऊन द्यायली.
मी त्या समाजाला आरक्षण देतो, मी त्या समाजाला आरक्षण देतो, त्या समाजाला आरक्षण देतो, त्याच्यामुळं मी आरक्षण दिल्यामुळं माझी सत्ता येणं गरजेचं आहे, तेव्हाच मी आरक्षण देईन. म्हणजे हे कुठेतरी एखादी बोर दिलो समजा, एखाद्या लहान लेकराला आपण चॉकलेट देतो, त्याला चॉकलेट खाण्याची सवय लावतो आणि जेव्हा चॉकलेट देणं बंद केलो ती विद्यार्थी लढते. तशाच प्रमाणे आपल्याला आपल्या बुद्धीवर अशा प्रकारे वेगवेगळ्या भावनेचा म्हणा, वेगवेगळ्या म्हणजे जातीचा म्हणा, ते आपल्यावर हे टाकत आहे. आणि त्यातल्या त्यात आता या मोबाईलच्या माध्यमातून मी या पक्षाला डोनेशन म्हणून 100 रुपये दिलेले आहेत. आत्तापर्यंत माझ्या जीवनामध्ये मी कोणाला डोनेशन नावाची 1 रुपया मी दिलो नाही, कारण त्या लायकीचा सापडला नाही मला. हा महत्त्वाचा मुद्दा आहे की माझे जा 1 रुपया, माझे जे 100 रुपये, ते 100 रुपये खरंच चांगल्या कामासाठी लागेल का? जर माझे 100 रुपये त्या कामासाठी जर चांगले लागत नसेल तर मला डोनेशन किंवा डोनेट करून अर्थच नाही. मग हा पक्ष डोनेशन समाजाच्या सामाजिक व्यक्तिमत्वावरच लढणार आहे, म्हणजे आपले पैसे घेऊन लढणार आहे, म्हणजे तोच पक्ष ओरिजिनल आहे. जे लोकांचे पैसे घेऊन, जे लोकाला दारू पाजून जो पक्ष उचांग गाठतो तो पक्ष तुमचं साध्य करण्यासाठी, तुमचं हित करण्यासाठी मला वाटते योग्य राहणार नाही. हे तुम्हाला समजण्याचा विषय आहे. आता दुसरा प्रश्न, याच्यामध्ये या ॲप हे जे मी जे डोनेशन केलो त्या डोनेशन मी सर्व स्क्रीनशॉट काढलेले आहेत, ते स्क्रीनशॉट देतो. आणि जर खरोखरच तुमच्या जो जास्त जर माजलेला पैसा असेल किंवा जास्त पैसा असेल, माजलेला याचा अर्थ काय आहे म्हणालो की जे दारू पिणं, वेस्ट खर्च करणं किंवा आगाव बलाढ्य पैसा खर्च करून कुणीकडे देवाला दानगी पेटीमध्ये भलाढ्य पैसा टाकत असेल तर ते जरा थांबवा. आणि हे जे वंचित बहुजन आघाडीचं जे डोनेशन आहे त्याच्यामध्ये जेवढा पैसा आहे तेवढं डोनेशन करा की त्या व्यक्तीला ते पैसा कामी येईल, त्या पक्षाला बी कामी येईल. त्याच्यामुळं जे मी बोलतो ते ज्ञान आखून आणि खरं बोलतो, मला त्या कोण्या पक्षाशी घेणे देणे नाही. कारण मैं बी इथं जेव्हा उभा होतो मी कोणाला कपभर चाय पाजवलो नाही. कशामुळे पाजवलो नाही? आपला स्वतःचा पैसा त्या लोकांच्या जनतेचा विकास करायचा आणि जनतेलाच पाजवा उलट. तर असा माझे काही काही गोष्टीचं माझं हे आहे, बाजूला म्हणजे काही असतेच पण परंतु जास्त गरज, कारण ज्याचा जो फुकटाचा पैसा आहे त्याला महत्त्व येत नाही. असा ज्याचा पैसा आहे घामाचा त्यानंच त्या 1 रुपयाचं महत्त्व किंवा त्या पैशाचं महत्त्व. हे स्क्रीनशॉट आहेत, मी म्हणजे डोनेशन कसं केलं आणि तुम्ही बी करू शकता डोनेशन, तुमचा प्रश्न आहे. आणि मला वाटते अशा पक्षाला, हे जे वंचित बहुजन आघाडी आहे या पक्षाला डोनेशन करणं करोडो रुपये गरज आहे.
कारण त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते केव्हा खर्च म्हणजे खर्च करा, कारण स्वतःचा पैसा आहे ना, खर्च करू शकत नाही. ज्याचा पैसा फुकटाचा आहे, कुठून तरी आणलेला पैसा आहे, तो किती बी चाय पाजू शकतो निवडणुकीच्या काळामध्ये, दारू पाजू शकतो, बकरे कापू शकतो, पार्ट्या देऊ शकतो, डिझेल टाकून देऊ शकतो गाड्यामध्ये, पेट्रोल टाकून देऊ शकतो, प्रचार माध्यमाचे साधनं तयार करू शकतो, कारण ते पैसा फुकटचा आहे ना, जनतेचा पैसा. आणि म्हणून हे काय झालं की या पक्षाला जरा लवकरात ताबडतोब जर आपण उचलून घेतलं, आपण जर उचलून घेतलं तर मी म्हणतो, मी चॅलेंज करतो की आज आपण एक देवासारख्या माणसाला सत्तेमध्ये बघणार आहोत आणि त्याचं बेनिफिट हे आपल्याला सामान्य लोकांना होणार आहे. हा महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामुळं आता ह्या माझ्या काही टिपण्या लागतात, यमजलवाडा जास्तच्या वंचित बहुजन आघाडीचं काऊन बोलायला, मग मी अभ्यास करूनच बोलालो, मी कोण्या पक्षाचा नाही. माझ्या इस्लामपूरला येऊन बघा, मी वंचितचा बी नाही, कोण्या पक्षाचा, मी कोणाचाच पक्षाचा नाही, पण या पक्षाकडून माझं भलं होती एवढं मला गॅरंटी आहे. बाकीचं आता मोदीनं घरं दिले, हे दिले, ते दिले, मी म्हणत नाही त्या पक्षाला मी की त्यांनी दिलं नाही, हे नाही, परंतु आता महाराष्ट्रामध्ये या पक्षाची गरज आहे. तिथं केंद्रामध्ये राहिला तरी काय हरकत नाही मोदीची, इथं बी सत्ता याची वंचितची जरी आणली तर या, कारण वंचितचा जो फंड आहे GST MST खूप काही जमा व्हायला, दारूचा मिरूचा खूप काही जमा व्हायला, याचा पैसा इथे खर्च करू शकतो. आता तुम्हाला काही लोकांना, मूर्ख लोकांना वाटते की तिथं केंद्रामध्ये मोदीची सत्ता आहे, इथं बदल होय नाही तर याची सत्ता या, असं काही नसते त्याच्यामध्ये. याचा जरी सत्तामध्ये बदल करून आणि त्यानुसार बी याच्या म्हणजे महाराष्ट्राचा पैसा इथं जमा होतो ना, त्या पक्षाचे जजमेंट कसं लावतात ते माणूस ज्ञानी पाहिजे, मी पहिलेच म्हणालो, ते कसं करायचं ते ज्ञानी माणूस करू शकतो, एवढं मला गॅरंटी आहे. मी कोण्या फडणवीस सरकारला विरोध करायला लोक काही नाही, परंतु वंचितचा म्हणून प्रकाश आंबेडकरला आपण मुख्यमंत्री पद, कारण बाबासाहेबाला तर पाहिलं नाही आपल्याला, दुर्भाग्य तेवढ्या ज्ञानी माणसाला पंतप्रधान म्हणून आपण भारत देशामध्ये पाहिलो नाही, हे सर्वात मोठं दुर्भाग्य. त्याच्यामुळं प्रकाश आंबेडकरला वंचितचा या आता हे चालू सीझनमध्ये म्हणजे 24चा मुख्यमंत्री पाहणं हे खरंच नशीबवान म्हणा, आपण भाग्यशाली होणार, कारण एक वेळेस पाहणं गरजेचं आहे. बघूत ना आपल्या, बघू ना बाबासाहेबांनं जसं कार्य केलं तसं मग वंचित बहुजन प्रकाश आंबेडकर करणार का? प्रश्नार्थी चिन्ह हे आपल्या बघल्याशिवाय कसं, आपण दुसऱ्यावर विश्वास नाही ठेवायचा, आपलं ओढ बरोबर त्यालाच मारा लागते. दुसरे काहीही सांगतात आपल्या, म्हणजे डोक्यामध्ये कोणती तरी भावना घुसून टाकतात आणि आपण विरोधक होतो, पण तसं काही होत नाही, काम तसं करायचं नाही. जे संविधानानुसार जी नियमावली आहे त्याच नियमानुसार प्रकाश आंबेडकर काम करणार आहे. प्रकाश आंबेडकर कुठे घरच्या काही याच्या आलं म्हणून तसं काम करणार नाही. संविधानानुसार जे आतापर्यंत पक्ष काम करत आहे तसंच प्रकाश आंबेडकर काम करणार.
आता लोक म्हणत असेल की प्रकाश आंबेडकर म्हणजे जातीय स्टंट मारतात, मला माहिती आहे एक ते स्टंट मारल्यामुळं वोटिंगचं जे आहे ते कमी करण्याचं आहे. परंतु जे कॉस्टवाले आहेत या कॉस्टवाल्याला मार्ग एकच आहे, एक वेळेस त्या प्रकाश आंबेडकरला निवडून देणं आणि ते वंचितचं बहुजन सत्ता आणणं हे आपल्या हातात आहे. कारण ज्ञान आहे, चाणाक्ष बुद्धी आहे, सत्यवादी आहे. एकदा तुम्ही बघा ना, तुम्ही बघा स्वतःचं कसं आहे, तुमचं काही कोणतं काम असेल ते माणूस करते की नाही बघा, ते आजमावून बघा. मी तर 100% सांगतो, कोणताही माणूस असू द्या पृथ्वी तलावर, त्या माणसाचं काम सक्सेसफुल होणार. इतकं बोलतो. ज्याला पैसा जास्त आहे, ज्याला पैसे आहेत काय खर्चा पाण्यामध्ये, मी लिंक बी पाठवतो खाली माझ्या व्हिडिओच्या क्लिपच्या खाली, आणि त्याच्यामध्ये त्या लिंकमध्ये आपण तुम्ही पेमेंट किती करायचं तेवढं करू शकता. आणि ते वंचितच आहे, कुठं बी फ्रॉडची नाही. कारण मी जे फुटेज तुम्हाला देत आहो ते त्या प्रकारे आहे. माझा अकाउंट वगैरे जे जसं तसं तसं लिहा. आणि जरी तुम्हाला समज नाही गेलं तरी मी कारण स्क्रीनशॉट तर पाठवलंच, ते लिंक पाठवल्याच्या नंतर ते तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करू शकता, गुगल पेमेंट करू शकता, ATMच्या माध्यमातून करू शकता, क्रेडिट कार्डच्या माध्यमातून करू शकता, प्रत्येक याच्यामधून करू शकता. प्रत्येक जनतेजवळ हा व्हिडिओ जाणे गरजेचं आहे गोरगरिबापर्यंत, कारण गोरगरिबाचंच हित व्हायचं असेल, त्या माणसाला निवडून द्यायचं असेल, त्या माणसाला सत्ता आणायची असेल, एक वेळ 24 मध्ये आपल्याला सत्ता बघणं गरजेचं आहे. इतकं बोलण्याचं कारण एकच आहे, कारण मी जवळून बघलो नाही, परंतु त्याच्या भाषणामधून, त्याच्या विचारामधून, त्याच्या आचारामधून मी बातम्या लावलेल्या आहे. ते सत्यवादी आहे. त्या बातम्या पाहून घ्या. अकोल्याला झाली आणि अकोल्याला नाशिकला झाली, अशा 3-4 जागच्या मी फुलटू बातम्या लावल्या आणि चांगलं स्वच्छता दिसून आली. त्याच्यामुळं बदल करणं हे तुम्हाला आहे. जर बदल करशाल तर हित बिलकुल होणार. हे यमजलवाडचा JansevaNews रिपोर्टर मुख्य संपादकाचा व्हिडिओ आहे. मी व्यक्तिमत्व डायरेक्टली ठेवत आहे आणि बदल केला तर बदल होणारच. आज जे बदल जे नाही आज ते समोरचं 24 मध्ये जे सत्ता आपण आणू त्याच्यामध्ये बदल याच्यापेक्षा वेगळा दिसून येईल, इतकं मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, सबस्क्राईब करा, एकापासून लाखो लोकांना शेअर करा व्हिडिओ. धन्यवाद.